छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या प्रशासकीय विभागाच्या वतीनं शहागंज भागामध्ये सलग दुसऱ्या दिवशी अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली आहे. दुकानाचे शेड आणि हातगाड्या हटवण्यात आल्यानंतर हिंदी भवन ते गांधी भवन मार्गे असलेल्या रस्त्याने मोकळा श्वास घेतलाय. या ठिकाणी परत गाड्या लावू नये याकरिता सायंकाळपर्यंत तीन पथकांची नियुक्ती देखील करण्यात आली होती. महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं मंगळवारी दुसऱ्या दिवशी देखील सकाळी नऊ वाजेपासून शहागंज भागामध्ये अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात करण्यात आली. काही वर्षांपूर्वी याच ठिकाणी वाद होऊन मोठी दंगल उसळली होती. त्यामुळे अतिसंवेदनशील असलेल्या या भागामध्ये महानगरपालिका प्रशासन मोहीम यशस्वीपणे राबवत हिंदी भवन, शहागंज, गांधी भवन रस्त्यावरील असलेल्या फळ विक्रेत्यांच्या गाड्या जप्त करून त्यांना या ठिकाणी अतिक्रमण करू नका असं आवाहन देखील करण्यात येत आहे. यासह शहागंज मंडी चेलीपुरा कॉर्नर या ठिकाणी असलेल्या पत्र्यांच्या शेडचे अतिक्रमण काढून तेथील परिसर मोकळा केलाय. या कारवाई दरम्यान जप्त केलेल्या गाड्यांना दंड आकारून त्या परत देण्यात याव्या असं देखील सांगण्यात आलं. यानंतर विक्रेत्यांनी या ठिकाणी गाड्या उभ्या करणार नाही अशी हमी दिल्यानंतर दंड आकारून या गाड्या सोडविण्यात आल्या अशी माहिती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. या ठिकाणी परत अतिक्रमण आणि विक्रेत्यांच्या गाड्या उभे राहू नये याकरिता अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांनी तीन पथक तैनात केले होते. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून हातगाड्या आणि विक्रेत्यांनी गजबजलेल्या शहागंज गांधी भवन ते हिंदी भवन स्कूल या रस्त्याने मोकळा श्वास घेतलाय. दुपारनंतर पथकासह प्रभारी अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांनी सिटी चौक पोलीस ठाण्यासमोरील अत्तर गल्लीमधून अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात केली होती अशी माहिती देखील देण्यात आली आहे.